Hello everyone, good morning, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज सकाळी सकाळी मी लवकर उठले होते, कारण आज निघायचं होतं मला शेगाव नगरी. शेगाव नगरी जाण्यामागचं कारण असं की ताईच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या पुण्यावरून आलेल्या होत्या आणि मला त्यांनाच घेऊन जायचं होतं शेगावला. त्या पहिल्यांदा इकडे आलेल्या होत्या आणि या भागातलं सगळ्यात सुंदर असं ठिकाण, जगातलं म्हटलं तरी चालेल, असं सुंदर ठिकाण मला त्यांना दाखवायचं होतं, ते म्हणजे शेगाव नगरी. तिथेच आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि सकाळची जी ट्रेन होती त्याच ट्रेनने आम्ही आता इथे आलेलो आहोत. आणि ह्या ज्या सगळ्या हो मैत्रिणी होत्या त्या पहिल्यांदा शेगावला आलेल्या होत्या. त्यांना इकडचं फार कौतुक वाटलं, कारण शेगाव जी नगरी आहे ती आपण जर पाहिलं तर मंदिरासारखं ठिकाण, शेगाव मंदिरासारखं ठिकाण कुठेही नाही. बाहेर आल्यानंतर इथे भरपूर असे माकड दिसले आणि माकड पाहून अधिराला फार छान वाटलं. आणि मग म्हटलं चला, सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि स्टेशनच्या अगदी समोरच हे क शेगाव प्रसिद्ध असलेली कचोरी इथे आपल्याला मिळते. ही जी कचोरी आहे ती चवीला खूप छान क्रिस्पी क्रंची लागते आणि यातलं जे स्टफिंग आहे ते सुद्धा खूप छान आहे. तुम्ही इथे जर आलात तर नक्की शेगाव कचोरी ट्राय करा. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराच्या दिशेने. चला तर मग. मंदिरात पोहोचल्यानंतर आमच्याकडे भरपूर असं सामान होतं आणि हे सामान घेऊन कुठे फिरायचं म्हणून इथे सामान ठेवण्यासाठी इथे सुरक्षागृह आहे, म्हणजेच लॉकरची सुविधा आहे. आणि लॉकरमध्ये आम्ही आमच्या सगळ्या ज्या बॅगे आहेत त्या व्यवस्थित सुखरूप ठेवून दिल्या. आणि इथलं जे मंदिर आहे ते खूप स्वच्छ, खूप छान आणि खूप मस्त आहे. आणि इथलं जे वातावरण आहे ते खूप पॉझिटिव्हिटी देणारं आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच प्रत्येकाच्या तोंडी असलेला एकच शब्द, माऊली पुढे सरका, माऊली साईडला व्हा. प्रत्येकाच्या मुखातून निघणारा शब्द म्हणजे माऊली. इथलं जे वातावरण आहे ते खूप सुंदर आहे. अधिरा तर फार थकलेली होती म्हणून ती तिचे नौटंकी तिची नौटंकी सोडत नव्हती. आता आम्ही इथे आमचं सगळं जे सामान आहे ते इथे लॉकर सुविधामध्ये ठेवलेलं आहे आणि तुम्ही जी जेवढ्या वेळ इथे आहात तेवढ्या वेळ तुमचं लॉकर, तिथलं जे लॉकर आहे तुमच्या ताब्यात असतं. मग तुम्ही सकाळच्या सात वाजेपासून तर संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत तुम्ही तुमचं लॉकर इथे सुरक्षित ठेवू शकता. इथे आल्यानंतर चप्पल वगैरे काढून या स्टँडला इथे लावून दिलेले आहेत. आणि इथलं जे तुम्ही पाहत असाल चप्पल स्टँड, तर तेही खूप स्वच्छ आणि खूप सिस्टमॅटिक आहे. मग चप्पल वगैरे ठेवल्यानंतर लगेच पाय धुवायला इथे नळ आहेत. नळ वगैरे वर पाय धुवून आम्ही आता निघालेलो आहोत श्रीच्या दर्शनाला. श्रीच्या दर्शनाला जाण्यासाठी आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि इथलं जे सिस्टीम आहे दर्शनाची ती खूप सुंदर आहे. तुम्हाला बसायला आतमध्ये स्टीलचे बाकडेसुद्धा दिले जातात. पण आजचं आमचं लक असं की आज मंदिरामध्ये फारशी गर्दी न नाही आहे आणि इथे गर्दी नसली तरी इथे गर्दी असलीही किंवा नसली तिथे टायमिंग दिलेला असतो की तुमचं एवढ्या वेळात दर्शन होणार आहे. तर आज आमचं जे दर्शन आहे ते अवघ्या दहा मिनिटात झालेलं होतं. आणि इथलं जो मागचा जो मंदिराचा परिसर आहे तो खूप सुंदर आहे, खूप मनाला शांत दे शांती देणारा आहे. आठवड्यातून वर्षातून एक वेळा तरी इथं यावं असं मला तरी वाटतं. कुठे?
आम्ही आलो शेगावला.
दहा मिनिटात दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा मारल्या आणि इथे आल्यानंतर मंदिरामध्येच राम लक्ष्मण सीता यांचंसुद्धा आपल्याला दर्शन घडतं. झाल्यानंतर इथे आम्ही शांत असलेल्या ठिकाणी बसलो. इथे तुम्ही निवांत बसू शकता आणि नामस्मरणसुद्धा करू शकता. आतमध्ये पारायण करायला सुद्धा जागा आहे. कालच रामनवमी झाल्यामुळे इथला जो मंडप आहे तो खूप सुंदर असा सजवलेला होता आणि समोरच त्यांची काउंटिंग चालू होती. म्हणजेच पैसे जेवढी वर्गणी आलेली होती ते इतकी सिस्टमॅटिक काउंट करत होते की पाहायलाही सुंदर वाटलं. आणि इथे शांततेच्या ठिकाणी एखादं बाळ आरती आणि ते वाद्य वाजत असताना बाळ खूप सुंदर असं ॲक्टिव्हिटी करत होतं आणि मला ते पाहायला खूप आवडलं. वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वजणी आलेला होतो प्रसाद घेण्यासाठी आणि प्रसादाची लाईन जी आहे ती जास्त मोठी नव्हती, पण आमचा जो नंबर आहे तो लवकर लागला. आणि इथली जी सिस्टमॅटिक जी आहे तुम्ही बघू शकता खूप छान होती. आणि इथे रोज हजारो लोक इथे जेवतात आणि प्रगट दिनाच्या दिवशी तर लाखो भाविक जे आहेत तिथे प्रसाद घेऊन जातात. आणि इथली जी सिस्टमॅटिक अशी की प्रत्येक ताट हे स्वच्छ पुसून देतात आणि जेवणाचा जो प्रसाद आहे तो वा क्या बात है असं म्हणायला हरकत नाही. ताट वाढून झाल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला इथे कुंकाने कुंकाचा टिळा लावतात. महिला असेल तर तिला कुंकू लावतात आणि पुरुष असेल तर त्याला गंध लावतात. आणि मग आपलं ताट घेऊन ज्या जागेवर आपल्याला जागा दिसेल त्या जागेवर छान शांततेत बसायचं, असं इथली ही पद्धत आहे. आणि आपलाही खूप छान असा पाहुणचार होतो. इथे आल्यानंतर जेवणामध्ये छान असं सात्विक जेवण आपल्याला जेवायला मिळतं. बटाट्याचा रस्सा, पिठलं, साधं वरण आणि त्याला जिऱ्याची फोडणी, भात आणि गुळाचा छान असा खरपूस भाजलेला शिरा आणि चपाती, असं छान साधं सात्विक जेवण इथे आल्यानंतर आपल्याला मिळतं. जर तुम्ही हे जेवण जर मिस केलं तर पुढच्या वेळेस नक्की जेवण करायला जा असं म्हणायला हरकत नाही, कारण की इथलं जे जेवण आहे ते अप्रतिम आहे, खूप टेस्टी आहे आणि खूप सुंदर लागते. लाखो भाविक जरी जेवणाचा आस्वाद घेत असला तरी जेवणाची चव आणि इथली इथली स्वच्छता कमी होत नाही. मंदिरातलं दर्शनसुद्धा छान झालं.
आणि मग इथलं इथल्या आवारात असलेले पाच ठिकाण म्हणून म्हटलं चला हेही आपण आपल्या मैत्रिणींना दाखवूयात, म्हणून शेगावमधले पाच ठिकाण दाखवण्याचं ठरवलं. ते म्हणजे बंकटलाल सदन, तिथे असलेलं हे एक छोटंसं महादेवाचं मंदिर आणि तिथे ताईने गायलेली छान असं भजन.
दर्शनाला तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, देवदर्शनाला, देवदर्शनाला.
उष्टा उष्ट्या पत्रावळ्यावरील अन्न वेचून ज्यावेळेस गजानन महाराजांनी खाल्लं होतं ते म्हणजे बंकटलाल सदन. तिथे गेलो, तिथलं दर्शन झालं. मग नंतर आम्ही निघालो होतो नागझरीला. नागझरीचं मंदिरात तेही मंदिर आम्ही पाहिलं. ते मंदिर अप्रतिम होतं आणि खूप छान होतं. गाईच्या मुखातून पडणारं पाणी ते सुद्धा मी इतक्या वर्षात पहिल्यांदा पाहिलं. आणि नंतर असलेला हा गोमाजी महाराजांचा मठ आणि या मठात असलेलं सुंदर असं किचन, खूप जुन्या काळातील हे किचन आणि त्या तिथे चूल आणि चुलीवर असलेली ती चिमणी आणि काळ्याभोर दगडाचं हे किचन खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की आपण जुन्या काळातला एखादा सिनेमामधलं आपण हे किचन बघतोय की काय. आणि इथे असलेले हे सगळे तांब्या पितळ्याची भांडी खूप छान वाटत होतं पाहायला. जर तुम्ही शेगावला जर आलात तर नक्की हे गोमाजी महाराजांचा मठ नक्की पहा. आणि खूप मोठ्या असलेल्या ह्या पेट्या ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराज त्या पेटीतून लपून आलेले होते त्या पेट्यांची मला आठवण झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या काळातील हा रथ, असं हे सुंदर असं गोमाजी महाराजांचं नागझरी मला पाहायला खूप आवडली. जर तुम्ही पहिल्यांदा येत असाल तर नक्की हे सगळे ठिकाण पहा आणि शेगावचं दर्शन घ्या. आणि सगळं दर्शन झाल्यानंतर मग काय उसाचा रस घेतला आणि मग आम्ही आमच्या मार्गी लागलो. तरीही यात बरेचसे ठिकाण दाखवलेले नाही आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा व्हिडिओ का छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.